हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. आता थंडी चालू झाली आहे, तर मी हे अळीवाचे लाडू करणार आहे. हे भाजून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. थोडे जाडे फरटे करायचे, जास्त बारीक नाही करायचे. जास्त बारीक नाही केले. याच्यात ओतून घेते आता. तर ते पहिलं मी थोडंसं पाणी टाकते. गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मग हे मिश्रण पूर्ण टाकून लाडू बनवायचे. खोबरं फक्त एवढंच फ्राय करायचं, जास्त लाल नाही करायचं. तर आता मी गॅस बंद करते. आता हे खोबरं बारीक करून घेते मी. असं खोबरं बारीक करून घेतलं. हे काजू टाकलेत मी आता त्या लाडूमध्ये टाकायला आणि तूप पण टाकलेलं. थोडेसे फ्राय करून घ्यायचे हे, म्हणजे त्याचं कच्चं पण लागत नाही खाताना. बस एवढेच करायचे आहेत आपल्याला, जास्त करायचे नाही फ्राय, नाहीतर लाल होतात मग जास्त. आणि हे आता बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये. आता गरममध्ये नाही करत मी, थंड झाल्यावर मग करते. इकडे तोपर्यंत पाक पण होतो. हे पण काजू असे करून घेतलेत मी. हे काजू, खोबरं, हे इलायची पावडर टाकते मी त्याच्यामध्ये. ही जायफळ पावडर टाकते मी. आता पूर्ण मिश्रण हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं पाकामध्ये. आता हे हलवत राहायचं असं पूर्ण एक गोळा होईपर्यंत.
आता पूर्ण पहा, हे गोळा होत आलेला आहे. होत आलेला आहे म्हणजे झालं याचे पूर्ण. आता मी गॅस बंद करते आणि हे मी परातीमध्ये ओतून घेते. हे पहा कसं गोळा झाले पूर्ण. आता एक थोडंसं एक 5 मिनिट थांबायचं, कारण खूप गरम आहे. लाडू वळताना हात भाजतात, त्याच्यामुळे थोडंसं वाफ गेली की मग लाडू बांधायचे याचे. आता मिश्रण थंड झालेलं आहे. हे पण लाडू पण बांधता येतोय आता. हे आपले आळीवाचे लाडू झाले तयार.